क्यों चाह रही है? कौन होती है प्रियंका गांधी कि मेरे अथी में न, न हो चाहे हो, कौन होती है, कौन है मेरे न चाहने वाली या चाहने वाली, आखिर कौन होती है प्रियंका गांधी?
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतदार याद्यांमधील बनावट मतदारांचा उल्लेख करत भाजपानं मतांची चोरी करून विजय मिळवल्याचा आरोप केला होता. बिहार विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं तयार केलेल्या मतदार यादीत पुनरीक्षण म्हणजेच एस I R विरोधात विरोधी पक्ष सध्या जोरदार आंदोलन करत आहे. काँग्रेसने मंगळवारी केलेल्या आंदोलनात मिंटा देवी हे नाव चर्चेत आलं, कारण प्रियंका गांधी आणि राहुल गांधी या दोघांसह अनेक आंदोलकांनी मिंटा देवी यांचा फोटो असलेला टी शर्ट परिधान केला होता. या आंदोलनानंतर मिंटा देवी कोण आहेत याची चर्चा सुरू झाली. आता या मिंटा देवी कोण आहेत, त्यांनी या आंदोलनावर काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूयात. निवडणूक आयोगाच्या नोंदीनुसार मिंटा देवी या बिहारमधील सिवान जिल्ह्यातील दरौंदा विधानसभा मतदारसंघातील नोंदणीकृत मतदार आहेत. त्यांच्या पतीचं नाव धनंजय कुमार सिंग असून मतदार यादीत मिंटा देवींचं वय एकशे चोवीस वर्ष दाखवण्यात आलंय. विशेष बाब म्हणजे मिंटा देवी यांनी दोन हजार चोवीस मध्येच पहिल्यांदाच मतदान केल्याचं सांगितलं जात आहे. अर्जानीपूर येथील कन्या माध्यमिक विद्यालय हे त्यांचं मतदान केंद्र. अहवालानुसार अर्जानीपूर गावातील रहिवासी धनंजय कुमार सिंग यांच्या पत्नी मिंटा देवी यांचे खरं वय फक्त पस्तीस वर्ष आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना झालेल्या चुकीमुळे त्यांचं वय एकशे चोवीस वर्ष नोंदवलं गेलं. बूथ क्रमांक चौऱ्याण्णवचे बूथ लेव्हल अधिकारी उपेंद्र शाह यांनीही ही चूक डेटा एंट्रीच्या वेळी झाल्याचं मान्य केलं. ऑनलाईन फॉर्म भरताना वयात त्रुटी झाली, ज्यामुळे वय एकशे चोवीस वर्ष दिसत आहे. ही चूक लवकरच दुरुस्ती केली जाईल असं ते म्हणाले. आता मिंटा देवी यांचा फोटो आंदोलनात वापरल्यानं त्यांनी काँग्रेसवर आणि निवडणूक आयोगावरच संताप व्यक्त केलाय. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी कुणाला विचारून माझा फोटो वापरला असा सवाल विचारत आधार कार्ड आणि आवश्यक सगळी कागदपत्र सादर केली होती, तरीही मतदार यादी तयार करणाऱ्यांनी जो घोळ घालायचा आहे तो घातलाच असं म्हणत मिंटा देवींनी संताप व्यक्त केलाय. पाहुयात मिंटा देवी काय म्हणाल्या.
मैं यही कहूँगी कि मेरे आधार में पंद्रह सात उन्नीस सौ नब्बे है, वोटर आईडी कार्ड में पंद्रह सात उन्नीस सौ है। तो ये प्रियंका गांधी मेरा टी शर्ट पहन के मेरा नाम का अथी छपवा के ये पहनने वाली उनको अधिकार देने वाला कौन है कि मेरा टी शर्ट पहन के वो फोटो छपवा के मेरा प्रति विरोध कर रही है, क्यों कर रही है? मैं कार्रवाई यही करूँगी कि मेरा वोटर आईडी कार्ड का जो अथी है वो सुधर जाए, और सुधारने के बाद ऐसा फिर वो लोग मत करे कि मेरा बार बार ये थी होता है। काहे कि मान के चलिए कि मेरा नागरिकता जीवन में जो भी है कि आज मैं परेशानी झेल रही हूँ कि सुबह से आज कई बार मीडिया वाले चाहे जो भी ये थी ये लोग हैं फ़ोन कर रहे हैं, लोग बार बार द्वार पे आ रहे हैं, तो मान के चलिए कि हम अपने घर पे तो नहीं है ना। क्यों चाह रही है, कौन होती है प्रियंका गांधी कि मेरे अथी में न, न हो चाहे हो, कौन होती है, कौन है मेरे न चाहने वाली या चाहने वाली, आखिर कौन होती है प्रियंका गांधी? नहीं, अभी तो नहीं देखे थे, मगर दो दिन पहले ही बात का चर्चा चला तो मेरा वोटर आईडी कार्ड का काम भी पड़ा, तो चर्चा भी चला, काम भी पड़ा, तो वोटर आईडी कार्ड का फॉर्म फाड़े, तब हम देखें कि आधार कार्ड में कुछ और है और वोटर आईडी कार्ड में कुछ और है। तो ये गलती मैं तो नहीं की हूँ ना, ये गलती तो जो जहाँ से भी ये कार्ड बना है, जो हुआ है वो वही आदमी किया है, हम तो किए ही नहीं।
निर्वाचन आयोग। प्रियंका।